आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
Chandrapur जिल्ह्याच्या खासदार प्रतिभाताई धानोरकर यांनी छत्तीसगढ गेवरा येथील एसईसीएल माईनला अधिकाऱ्यांच्या समवेत भेट देऊन माहिती घेतली. माईनला भेट दिल्याच्या नंतर कोयला खदानों में सुरक्षा या विषयावर आयोजित बैठकीत कामगारांची सुरक्षा, कामगारांचे हित आणि उपाययोजना या अनुषंगाने बैठकीत चर्चा झाली. तसेच हवेची गुणवत्ता, धूळ आणि पर्यावरणाची घेतली जाणारी काळजी या अनुषंगाने चर्चा करण्यात आली. गेवरा, जिल्हा Korba, Chhattisgarh Steel Authority of India लिमिटेडची भिलाई स्टील प्लांट छत्तीसगड येथे पोलाद कंपनीमध्ये संसदीय स्थायी कोयला समितीच्या वतीने भेट देऊन माहिती घेतली. यावेळी भिलाई स्टील प्लांटच्या अधिकाऱ्यांची बैठकीत पोलाद उत्पादनाच्या बद्दल आणि प्रक्रियेबद्दल माहिती दिली. यंत्रामुळे उद्भवणाऱ्या पर्यावरणीय परिणामांच्यामुळे नागरिकांना होणाऱ्या प्रदूषणाच्या बद्दल बीएसपीद्वारे उपाययोजनांची माहिती घेतली. त्यावेळी काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या वेतन आणि कल्याणाच्या बद्दल माहिती घेतली. कोल इंडिया लिमिटेड अध्यक्ष श्री PS प्रसाद आणि कोल मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांच्या समवेत रायपूर, छत्तीसगड येथे संसदीय स्थायी कोयला समिती सभासदांच्या अनुषंगाने कोल इंडियाच्या भूधारक शेतकऱ्यांच्या भूसंपादन समस्यांच्या विषयी चर्चा संपन्न झाली. तसेच कर्मचाऱ्यांचे कल्याण, सुरक्षा, CSR कार्य आणि पर्यावरण याबद्दल चर्चा करण्यात आली. सभेमध्ये उपस्थित कोल इंडिया आणि कोल इंडिया मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांनी सर्व समस्यांचे तत्काळ निवारण करण्याचे आश्वासन दिले. नॅशनल सर्कल न्यूज मुख्य संपादक प्रताप गवई.